आपलं घरदार सोडून उघड्यावर संसार मांडणं ही अतिशय हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट आहे. आता सध्या ऊसाचा हंगाम सुरू असल्यामुळं मराठवाडा, विदर्भ या भागातील लोक आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी पश्चिम महाराष्ट्राच्या सखल भागात येतात. प्रत्येक आई आपल्या मुलाची जीवापाड काळजी घेत असते. वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जात हे आपला उदरनिर्वाह चालवत असतात. आपली शाळा पण हीच आणि आपलं भविष्य पण हेच असं एक मनात गृहीत धरून लहान मुलं देखील आपल्या आई-वडिलांचा भार कमी करताना दिसतात. ज्या समाजात स्त्री पुरुष असमानता मानली जाते त्याच ठिकाणी महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी सक्षम असतात. उघड्यावर संसार मांडताना अनेक समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतं, तरीसुद्धा जीवाची पर्वा न करता बिबट्या, कोल्हे, वाघ यांच्यापासून दररोज मृत्यूची झुंज करावी लागते.
मी रतन रामभाऊ ढोले, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून आम्ही ह्या हंगामातील ऊस तोडणीसाठी दालमिया या फॅक्टरीला कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. तरी पण इथं आमच्या सुविधेचा प्रश्न जर विचारला तर आम्हाला खूप आल्या आल्या सर्दी, ताप, खोकले हे पाण्याच्या बदलामुळे होतात आणि इथं आता बिबट्यांची भीती पण बिबट्यांची भीती पण सांगितलेली आहे की 2-3 किलोमीटर बिबटे आलेले आहेत. त्यामुळं आमच्या टोळीमध्ये डिलिव्हरीची मुलगी असून थोडी भीती वाटते की तिला कोप्यावर ठेवा की इकडे फळामध्ये आणावं. त्याबद्दल काहीतरी सरकारला माझी एकच विनंती आहे की ऊस तोडणी कामगारासाठी काहीतरी त्यांनी एक ठोस पाऊल उचलावीत आणि या तोडणीमध्ये त्यांनी काहीतरी दर वाढवून त्यांना बसा मजुरांना परवडेल ह्या दरामध्ये त्यांनी दर द्यावा. आणि पाण्याची व्यवस्था नसती, काय नाही, पाणी पिल्यानंतर इथं सर्दी, खोकला, ताप, पोटदुखी चालू राहते आणि दवाखान्याला आलेले पैसे ते पण दवाखान्यामध्ये जातात आणि मग पैसे खाण्याचे वांदे होतात.
हे धामणी असं इथपर्यंत येतात, ह्या इथपर्यंत अशी खड्ड्या टोळी तर ह्या इथपर्यंत धामणी सकाळी पाण्याला गेलं तर दोन आहेत. जरा वरी टोळी टाकायची, एवढ्या अडचणीत सगळं गवत आणि ही चुकाटा भीती वाटती. परत ते बिबट्याचं भेव सांगायलेत, बिबट्या आला गेला तर रात्रीचं झोपीत आम्ही कसं करायचं?
आपल्या आरोग्याची पर्वा न करता ही कामं त्यांना पूर्ण करावीच लागतात. पिण्यासाठी मुबलक पाणी नाही, त्यामुळे किमान स्वच्छ पाणी तरी मिळावं अशी मागणी केली जाते. कारखानदार कोण तिकडं फिरकत सुद्धा नाही.
प्यायच्या पाण्याची व्यवस्था करीना तर आम्हाला आंघोळी धुण्याला प्यायला वापरायला एकच पाणी द्यायले तर विहिरीमधलं त्याच्या शेणाचे हातात होते तर आणि तेच वापरा म्हणतात आंघोळीला पण आमच्या अंग खाजवायले सर.
अस्वच्छ पाणी असल्यामुळं आरोग्याला खूप अपायकारक ठरतंय. पाण्याच्या बदलामुळं आम्ही आजारी पडलो आहे अशा तक्रारी केल्या जातात. या लोकांच्या समस्येकडे शासनाचं लक्ष जावं ही मागणी करण्यात येते. असंच काहीसं चित्र चुये, तालुका करवीर येथील ऊस ताणणी कामगारांचं दिसतंय.
हे कामगार शेताच्या शेजारी धाप टाकून राहिले आहेत. एका गावातील तोडणी आहे तोपर्यंत एका ऊस उत्पादकाला विनंती करत त्यांच्या शेतात झोपड्या उभ्या केल्या जातात. सध्या पांडुरंग मळा येथे राहत असलेल्या या कामगारांना शेतातच राहावं लागतंय. ऊसाला पाणी पाजलं की झोपडीतच चिखल होतो. पर्यायी व्यवस्था म्हणून पाला अंथरून झोपावं लागतंय.
पाऊस आला होता की आम्ही आले आले असा पाऊस होता 8 दिवस, तर सगळं गोप्यानं सगळं पाणी झालं होतं. तसंच स्वयंपाक केला, दोन पाय बसून चिखल नुसता खाली, तसंच काम करायचं, तसंच खायचं, गारव्यात झोपायचं.
जमीन सरळ नसल्यामुळं चढ सखल भागात मातीचे हेंड्यावर अंग सरळ करावं लागत आहे. बाळंतीणबाईला सुविधा नाहीत. लोककल्याण महामंडळातर्फे या कामगारांची 3 वेळा आरोग्य सुविधा करावी अशी तरतूद आहे.
पाण्याचे वांदे ते पाणी खराब आहे, बायला उलट्या संडासी सारखं धरतांब्या पळ धरतांब्या पळ व्हायला, दवाखान्यात पैसे कुठून आणायचे? ह्या परेशान आहेत, आग खाजवायलेत, गोळ्या घ्या काही घ्या सुरूच आहे तरी बी खाजव. आणि खड्ड्यात टोळी एकदम, टोळीची सोय जरा अशी व्यवस्थित करायची ना वस्ती तशी. हा तेच धुण्याला पाणी, तेच आंघोळीला पाणी, तेच भांड्याला पाणी. सगळी गरीब आहे म्हणून काय झालं, आम्ही पण माणूसच आहेत ना. का आम्ही गरीब म्हणून एकदम जनावरासारखा वापर करतात आमचा.
महिन्यात एकदाही तपासणी अद्याप झालेली नाहीये. एका महिन्याच्या मुलाला घेऊन इथे एक बाळंतीण उपस्थित आहे. तिलाही लहानग्या बाळाला घेत कुडकुडत थंडी सहन करावी लागते. आम्ही येत असताना आम्हाला स्टॅम्प पेपरवर काहीतरी लिहावं लागतं. सुविधा काहीच मिळत नसल्याची तक्रारही येथील महिलांनी केली आहे. 4 महिने दिवस रात्र राबायला लागलं तरी 7 ते 8 हजार रुपये महिन्याला मिळत असल्याचं या कामगारांनी सांगितलंय. चूल पेटवायला सरण नाही. जेवण करण्यासाठी रानातील जळण सरण यांना शोधावं लागतं. लाकडाची कमतरता असते. अनेक वेळा जेवण करण्यासाठी सरणाची कमतरता भासत असल्याचंही येथील महिलांनी सांगितलं. कोणाच्या तरी शेतातील लाकडे जाळायला आणलं तरी शेतकऱ्यांच्या शिव्या खायला लागत असल्याची तक्रार या कामगारांनी केली आहे.
अंधारात बाथरूमला जायचं, असे ऊस हे गवत बाथरूमला गेल्यावर परड मागच असला तर माणूस बघतोय काय, कामाच्या धांदलीच बसतय गवतात आणि पळत आहे बाथरूमला. मग मागच असलं तर काय करायचं?
काय करायचं, का मारायचं का?
लय अडचणी बाथरूम ते बी नाही ते बी.
महिलांच्यासाठी चौकीची सुविधा केली आहे, मात्र साधे पोलीस इकडे फिरकत सुद्धा नाहीत. त्यामुळे या महिलांना सुरक्षेचा प्रश्न तसाच राहून जातो.